अॅडव्होकेट रियाज बाणदार यांचा दमदार युक्तिवाद, न्यायालयात साक्षींच्या त्रुटी उघड. सन 2014मध्ये हिंदुस्तान पेट्रोलियम, भारत गॅस व इंडियन गॅस कंपनीचे एकूण 19 भरलेले गॅस सिलेंडर आणि TVS Jupiter कंपनीची एक मोटरसायकल अशा चोरीच्या प्रकरणात अटकेत असलेल्या मस्जिद अल्लाउद्दीन मुल्ला या आरोपीस न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केले आहे. सदर प्रकरणात अॅडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी आरोपीतर्फे काम पाहून ठोस युक्तिवाद मांडला. ही घटना 2014 साली घडली होती. चोरी केलेला मुद्देमाल कबनूर येथे लपवून ठेवण्यात आला होता, असे पोलीस तपासातून स्पष्ट झाले होते. इचलकरंजी येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक LCB यांनी आरोपीस अटक केली होती. त्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात भारतीय दंड विधान कलम 379 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. 2016 साली पोलिसांनी दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले होते. खटल्यादरम्यान न्यायालयात 7 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. अॅडव्होकेट रियाज बाणदार यांनी साक्षीदारांचा उलट तपास करताना मुद्देमाल ठेवलेली जागा ही फक्त 10 बाय 14 फुटांची खोली असून त्यामध्ये 19 सिलेंडर व मोटरसायकल ठेवणे शक्य नाही, हे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. तसेच जप्ती पंचनाम्यातील तपास अधिकाऱ्यांच्या त्रुटीही त्यांनी अधोरेखित केल्या. अखेर मुख्य प्रथमवर्गीय न्यायदंडाधिकारी इचलकरंजी यांनी आरोपीस पुराव्याअभावी निर्दोष मुक्त करण्याचा निर्णय दिला. या युक्तिवादात अॅडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट सुहेल बाणदार, ॲडव्होकेट यासिन पेंढारी आणि परवेज मुजावर यांनी सहाय्य केले. MS 51 news करिता मुबारक शेख.